Satara ते पाटण व्हाया ठोसेघर रस्ता डांबरीकरणाचं सुरू असलेलं निकृष्ट दर्जाचं काम पाहून कदाचित कडेकपारी अंगा खांद्यावर घेऊन ताट मानेने दिमाखात उभा असलेला सह्याद्रीसुद्धा शरमेने मान खाली घालेल. कोट्यावधीचा निधी मंजूर असलेल्या या रस्त्याच्या कामात प्रत्यक्षात रस्त्यावर लाखोंच्या पटीत तरी खर्च पडतोय की नाही असा प्रश्न रस्त्याची दशा पाहून सहज कुणालाही पडेल. जिथे खडीत डांबराचाच पत्ता लागेना तिथं डांबरीकरण कसलं आलंय? रोलिंग केलेल्या नव्या कोऱ्या रस्त्यावर जागोजागी खडी उखडलेली दिसते. मुरमाऐवजी साईड पट्ट्यांवर मातीचा भराव टाकला जातोय. मातीसुद्धा रस्त्याकडेचीच. मातीचं बेसुमार उत्खनन करून ठेकेदाराकडून सह्याद्रीचे लचके तोडण्याचा प्रकार सुरू आहे. एकंदरीत नियमबाह्य व निकृष्ट दर्जाच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी कानाडोळा केल्याचं दिसून येत आहे. परिणामी ठेकेदाराच्या गमजा सुरू असून मनमानी पद्धतीने रस्त्याचे काम होत आहे. शासनाने दिलेला कोट्यावधीचा निधी अशा प्रकारे संगनमताने जिरवला जात असल्याचा गंभीर आरोप करीत जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घालावे अशी मागणी ग्रामस्थांनी प्रतिनिधींशी बोलताना केली.